MAHARASHTRA सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाविरुद्ध लवकरच राज्यव्यापी आंदोलन करण्यात येणार असून पुणे येथे सेंट्रल बिल्डिंगला घेराव घालून आंदोलन करण्याचा निर्धार बैठकीत करण्यात आल्याची माहिती MAHARASHTRA अखिल भारतीय किसान सभेचे सरचिटणीस कॉम्रेड राजन क्षीरसागर यांनी दिली आहे. यावेळी उपाध्यक्ष कॉम्रेड बन्सी सातपुते, जिल्हा अध्यक्ष बबनराव सालके, जिल्हा सचिव आप्पासाहेब वाबळे आदींची उपस्थिती होती.
आज नगर जिल्ह्यामध्ये किसान सभेची बैठक घेण्यात आली. MAHARASHTRAतील शेतकऱ्यांना ज्या विविध समस्यांचा सामना करावा लागत आहे त्याबद्दल लढ्याची रणनीती ठरवण्याकरता ही बैठक झाली. जे केंद्र सरकार पुन्हा नव्यानं सत्तेवरती बसलेलं आहे, ज्याला शेतकरी असंतोषाच्या फटक्यामुळे बहुमत गमवावं लागलं, परंतु कुबड्यांवर असलेल्या ह्या सरकारनं शेतकरी असंतोषाची जरा देखील दखल घेतलेली नाही. ज्या किमान आधारभूत किमती घोषित करायच्या होत्या त्यामध्ये अत्यंत तुटपुंजी अशी MSPची किंमत खरीप पिकांसाठी सरकारनं घोषित केलेली आहे. ती बाब अत्यंत अन्यायकारक आहे. दुसरं म्हणजे या MAHARASHTRA राज्यामध्ये जे त्यांचं सरकार आहे त्या सरकारने गतवर्षीच्या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर 1 रुपयात पीक विमा या नावाखाली जी योजना प्रधानमंत्री पीक विमा योजना राबवली त्यामधून विमा कंपन्यांनी 10,000 कोटी रुपयाला MAHARASHTRAतील जनतेला चुना लावलेला आहे. वास्तविक पाहता 40 तालुक्यात गंभीर मध्यम दुष्काळ असताना आणि 1587 महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती असताना या विमा कंपन्यांनी दिलेली भरपाई जोखीम रकमेच्या प्रमाणात खरीप हंगामात 6.21% आणि रब्बी हंगामात 0.19% इतकी अल्प स्वरूपाची आहे. मात्र विधिमंडळाच्या सभागृहामध्ये सरकार दिशाभूल करून जणू काही शेतकरीच चोर आहे अशा प्रकारचा कांगावेखोरपणा त्या ठिकाणी करत आहे. याविरुद्ध किसान सभा रस्त्यावरती उतरून या सत्ताधाऱ्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. नगर जिल्ह्यामध्ये आणि MAHARASHTRAतील दूध उत्पादक शेतकऱ्यांनी जे आंदोलन पुकारलेलं आहे त्या आंदोलनाचं समर्थन किसान सभा या ठिकाणी करत आहे. गाईच्या दुधाला 40 रुपये आणि म्हशीच्या दुधाला 60 रुपये मिळाले पाहिजे, यासाठी किसान सभा देखील आंदोलक शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहून आंदोलनात सक्रिय भागीदारी या ठिकाणी करणार आहे.